Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. वाळू उपसा हा समाजाला लागलेली कीड आहे. तरुणांनी अवैध वाळू उपसा करताना आई वडिलांच्या भावनांचा विचार करावा. मात्र नेवासा तालुक्यामधनं नव्या वाळू धोरणाला विरोध होत आहे. यापुढे अवैध वाळू प्रश्नी थेट माझ्याशी संपर्क करा, असं आवाहन महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलंय. नेवासा तहसील कार्यालयाच्या नूतन इमारतीच्या उद्घाटन सोहळ्यासाठी विखे पाटील आले होते. याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ तसेच अप्पर जिल्हा अधिकारी सुहास मापारी, सार्वजनिक बांधकामचे अधीक्षक अभियंता भरतकुमार बाविस्कर, मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे, भाजप जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव लंघे, भाजप प्रवक्ते नितीन दिनकर, दीपक पटारे हे व्यासपीठावरती उपस्थित होते. यावेळी नवीन इमारती साईड मार्जिनसाठी तहसील कार्यालयाजवळील शेतकऱ्यांनी जमिनी इमारतीसाठी उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचा सन्मान करण्यात आला. विखे पाटील यावेळी बोलताना म्हणाले की तहसील कार्यालयाची इमारत शंभर वर्षांपूर्वीची आहे. या इमारतीमधनं गेले शंभर वर्ष न्यायदानाचं काम झालंय. तहसीलदार संजय बिराजदार यांनी लक्ष घालून शेतकऱ्यांकडनं जागा उपलब्ध करून दिल्यामुळे या इमारतीचा मार्ग मोकळा झालाय, असं मंत्री विखे पाटील यांनी म्हटलंय.
आणि मग ही जी काही तहसील कार्यालय इमारत होती हे सुद्धा विकासाचं मंदिरच आहे. या मंदिरातून अनेक लोकांच्या जीवनामध्ये नवा आशय आपण निर्माण करू शकतो. ह्या ज्या व्यवस्था निर्माण केल्या स्वातंत्र्याच्या नंतर, ह्या विकासाची विकासाच्या परिवर्तनाकरता निर्माण केलेल्या व्यवस्था आणि ह्या सक्षम करण्याच्या दृष्टीने आज देशभरामध्ये सगळं काम झालं. त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आपल्या नेवासा तालुका वाळू माफियासाठी प्रसिद्ध होता, आता माहिती आहे काय परिस्थिती आहे. पण तुम्हाला लक्षात घ्या, तुम्ही कोणाला असं वाटतं की वाळू चोऱ्या होतात, वाळूचा उपसा मांडलेल्या माफियांनी, तात्काळ तुम्ही माझे संपर्क करा थेट. अनेक लोकांचा बंदोबस्त केला, जे काही सुटणे सरकारी असतील त्यांचा सुद्धा बंदोबस्त करून टाकू. वाळू वाळू.
वाळूचा व्यवसाय, वाळू माफिया ही समाजाला लागलेली कीड आहे. अनेक लोकांचे परपंच उद्ध्वस्त झाले, मुठभर लोक मोठे झाले, अनेक तरुण पिढ्या व्यसनानं उद्ध्वस्त झाली. आई वडील आशीर्वाद आपलं म्हणून काय व्हायला पाहिजे होता, तो वाळूचा ट्रॅक्टर हाकतोय, तो ट्रकमध्ये वाळू फिरत, ट्रकची वाळू त्या गुंडांबरोबर फिरतोय. हे खरं चांगलं चित्र आहे समाजामध्ये जातं. आपल्या स्वतः तुम्ही प्रत्येक आपले एक आमदार म्हणून स्वतः विचार करा ना की आम्ही समाजात काही वेगळं असतो की नाही. आपण वाळू माफी वाळू धोरण आलं काही ठिकाणी वाळू धोरणामध्ये काही त्रुटी होत्या, आपण दुरुस्त करतोय, धोरणामध्ये बदल करतोय आपण काही मोठ्या प्रमाणात. मला नेवासा तालुक्यातल्या काही लोकांनी गाव बंद केलं, रस्ते बंद केले.
यावेळी प्रांताधिकारी सुधीर पाटील, तहसीलदार संजय बिराजदार, सार्वजनिक बांधकाम अभियंता सुरेश दुबाले, नायब तहसीलदार किशोर सानप, चांगदेव बोरुडे, नगरपंचायत मुख्याधिकारी अंबादास गरकल यांच्यासह तालुक्यातील मंडलाधिकारी, कामगार तलाठी, कोतवाल, महसूल विभागाचे विविध अधिकारी, नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.